नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. पहा, पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांना आता तांदळाऐवजी या 9 वस्तू मिळणार आहेत. तर याची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, आणि अजूनही तुम्ही आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, रेशन कार्डावर तांदळाऐवजी मिळणार इतर 9 वस्तू. तर पहा, केंद्र सरकार देशातील गरजूंना रेशन कार्डद्वारे मोफत रेशन देते. यामध्ये शिधापत्रिकाधारकांना मोफत तांदूळ दिला जातो. मात्र त्यात मोठा बदल करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. पहा, मोफत जे तांदूळ देण्याऐवजी आता इतर 9 वस्तू देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा समावेश आहे. पहा, केंद्र सरकारकडून देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. यातील बहुतांश योजना या गरीब आणि गरजू लोकांसाठी आहेत आणि रेशन कार्डधारकांना मोफत रेशन योजनेअंतर्गत रेशनही पुरवले जाते. पहा, आणि जे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक आहेत पहा, त्यांना याचा लाभ भेटणार आहे. पहा, आणि मोफत रेशन योजनेअंतर्गत जवळपास 90 कोटी लोकांना मोफत रेशन दिले जाते. पहा, यामध्ये लोकांना पूर्वी मोफत तांदूळ दिला जात होता, मात्र आता यात बदल करण्यात आला आहे. त्यानुसारच रेशनवरील मोफत तांदूळ बंद करण्यात येणार आहे. त्याऐवजी इतर 9 जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने तुम्ही पाहू शकता गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा समावेश आहे. पहा, लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय की यामुळे लोकांचे जीवनमानही सुधारेल अशी आशा सरकारला आहे. तर चला आता आपण पाहूया की सरकारने एकूणच खूप महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, कारण की फक्त तांदूळ हे लोकांसाठी पुरेसे नाही, तर त्यांना त्या दुसरेही साहित्य लागते, जसे की तेल, सोयाबीन, हरभरा, डाळी, साखर, मीठ, गहू. तर एकूणच सरकारने खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. पहा, आणि या शिधापत्रिकेधारकासाठी अर्ज कसा करायचा आहे हे आपण पाहूया. म्हणजे की ज्यांच्याकडे अजूनही रेशन कार्ड नाही त्यांनी याचा अर्ज कसा करायचा हे पाहूया. पहा, जर तुमच्याकडे अद्यापही शिधापत्रिका नसेल परंतु तुम्ही त्यासाठी पात्र असाल तर तुम्ही ते जारी करण्यासाठी अर्ज करू शकताय. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या अन्न व पुरवठा विभागाच्या कार्यालयात जावे लागेल. तुम्ही या विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरून सुद्धा अर्ज डाउनलोड करू शकताय. अर्ज भरताना सर्व आवश्यक माहिती बरोबर असल्याची खात्री करा.
आणि फॉर्ममध्ये मागितलेली संबंधित कागदपत्रेही तुम्हाला जोडावी लागणार आहेत पहा. आणि तुमचा फॉर्म आणि कागदपत्रे तयार झाल्यानंतरच तुमच्या जवळच्या रेशनिंग कार्यालयात तो जमा करावा लागणार आहे पहा. एकूणच आपण पाहिलं की रेशन कार्ड धारकावर म्हणजे रेशन कार्ड धारकांना तांदळाऐवजी कोणकोणत्या 9 वस्तू मिळणार ते पहा. आणि ज्या पात्र लाभार्थ्याकडे अजूनही रेशन कार्ड नाही, म्हणजे काही लोकांजवळ रेशन कार्ड त्यांनी बनवलं नाही, तर त्यांनी लवकरच रेशन कार्ड बनवून घ्यावे, जेणेकरून त्यांना या रेशन कार्डवर जे तांदूळ भेटणार आहे त्याऐवजी त्यांना इतर 9 वस्तू भेटण्यास मदत मिळेल. तर अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आणि नवीन जाहिरातींच्या माहितीसाठी आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या सरकारची जी काही योजना आहे त्या योजनेबद्दल माहिती भेटेल. आणि एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.